आजपासून भाविकांना विठ्ठल रुक्मिणीचं अखंड दर्शन घेता येणार आहे. आजपासून भाविकांना अखंड दर्शन देण्यासाठी देव उभे राहणार आहेत. Pandharpur चं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आता भाविकांसाठी चोवीस तास खुलं असणार आहे. अकरा वाजता नैवेद्य झाल्यानंतर देवाचा आणि मातेचा पलंग काढला जाणार आहे आणि यानंतर देवाला पाठीमागे कापसाचा लोड आणि रुक्मिणी मातेला कापसाचा तक्क्या लावला जाणार आहे. Ashadhi wari भाविकांना आता विठुरायाचं चोवीस तास दर्शन घेता येणार आहे. आजपासून भाविकांना अखंड दर्शन घेता येणार आहे. Pandharpur चं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आता भाविकांसाठी चोवीस तास खुलं असणार आहे. अकरा वाजता नैवेद्य झाल्यानंतर देवाचा आणि मातेचा पलंग काढला जाणार आहे आणि त्यानंतर चोवीस तास आता भाविकांसाठी दर्शन खुलं असणार आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांच्याकडून. सचिन, आता विठ्ठल रुक्मिणी मंदिर भाविकांसाठी चोवीस तास खुलं राहणार आहे, कशा पद्धतीने तयारी केली जाणार आहे?
Ashadhi वारीसाठी लाखो भाविक Pandharpur मध्ये दाखल होत आहेत. हे भाविक विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी असुसलेले आहेत. विठुरायाचा आणि रुक्मिणी मातेचा पलंग काढण्याची परंपरा आहे. या काळामध्ये देवाचं नवरात्र असतं असं समजलं जातं, त्यामुळे हा पलंग काढला जातो आणि त्यामुळं आजपासून देव भाविकांना अखंड दर्शन देण्यासाठी उभे राहणार आहेत. या काळामध्ये काही नित्योपचार वगळता इतर सर्व राजोपचार देवाचे बंद असणार आहेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं खूप छान व्यवस्था भाविकांना दर्शन देण्यासाठी केलेली आहे. जवळपास दहा ते बारा पत्राशेड तयार केलेले, त्यामध्ये कूलरची व्यवस्था असणार आहे, पाण्याची व्यवस्था असणार आहे. त्यामुळं भाविकांना सुद्धा दर्शन अत्यंत सुलभ पद्धतीने दिलं जाईल अशी माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिलेली आहे. आजपासून देव हे भाविकांना आषाढीच्या काळामध्ये अखंड दर्शन देण्यासाठी उभे असल्यामुळे भाविकांना आता दर्शनासाठी तिष्ठत बसावं लागणार नाही.
नक्कीच सचिन, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आजपासून विठ्ठल रुक्मिणी मंदिर भाविकांसाठी चोवीस तास खुलं राहणार आहे.